शिवसेना युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांचा वाढदिवस ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा केला. सकाळपासूनच विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. युवासेना ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व रिक्षाचालकांना मोफत सीएनजी वाटप शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे साईद शेख यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. सर्व रिक्षाचालकांना मोफत अल्पोपहार, पाणी वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना वागळे विभाग प्रमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवा नेते युवराज भोईर व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संध्याकाळी प्रभागातील जयभवानी नगर, आंबेवाडी, अंबिकानगर इतर शाखांमध्ये जाऊन केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच जयभवानी नगर येथील अभिष्ट चिंतन सोहळ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यज्ञेश भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे, परेश चाळके, दशरथ यादव, युवासेनेचे नितीन लांडगे, ऋषिकेश माने, शशी यादव, दत्ता फासले, राम इंकुरे, शिवसेना वागळे विभाग प्रमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवराज भोईर, इतर मान्यवर पदाधिकारी, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, गटप्रमुख, सर्वपक्षीय नेते, शिवसैनिक, युवासैनिक, मित्रपरिवार, महिला वर्ग मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. उपस्थितांनी भरभरून यज्ञेश भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
To you. Happy birthday, dear Yagnesh. Happy
तुम्ही ऐकलं थोडं मागे मॅडम, भाई थोडंसं मागे. हॅलो सर, थोडं थोडं पीछे आना. जाधव साहेब, हो जाधव साहेब, सरका ना थोडा थोडं मागे.
ठेवलेला आहे, आपल्याला लास्टिंग सुरू केलेलं आहे. सर्व मित्र परिवाराने विनंती आहे की आपण नाश्ता करून
जरा थोडं मॅडम. Thank you. तू हात काढ मित्रा.
मोठ्या संख्येने उपस्थित झाली, त्याच्याबद्दल यज्ञेश भोईर साहेब यांच्या वतीनं, भोईर परिवाराच्या वतीनं सर्व मित्र परिवारांचं शब्द सुमनानी हार्दिक हार्दिक स्वागत.
ज्यांचं झालं त्यांनी खाली जावं ना.
सन्माननीय शैलेशजी शिंदे साहेब यांच्या वतीनं त्यांचे स्वागत आहे. धन्यवाद.
आणि सईद शेख यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी यज्ञेश भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पंधरा या पंधरा प्रभाग मध्ये रिक्षा चालक या लोकांना या महानगर गॅसच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत सी एन जीचा त्यांना भरून देण्याचा या ठिकाणी उपक्रम ठेवलेला आहे. मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. तर हा लोक उपयोगी करणं, रिक्षावाल्यांना सी एन जी भरून देणं म्हणजे सर्वसामान्यांना जे काय शक्य होईल ती मदत करणं, यापेक्षा दुसरा उपक्रम कुठला असूच शकत नाही. आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
वाढदिवस हा जल्लोषातच साजरा होतो दरवर्षी. यावर्षीही बरेचसे समाज उपयोगी कार्यक्रमांना जोडूनच हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आज तुम्ही पाहिलं असाल, सी एन जीचा एक प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे बर एकच सी एन जी पंप आपल्या इथे चालू होता, तर बरीच मोठी लाईन झाली होती. तर त्या सी एन जी पंपावरती ती लाईन दोन दोन तीन तीन चार चार तास सगळे रिक्षावाले, गाडीवाले त्या लाईनीमध्ये उभे होते. तर त्यांना आपण पाणी वाटप, पाणी अल्पोपहार वाटपाचा सुद्धा कार्यक्रम घेतला होता. अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आज वाढदिवसानिमित्त झाले, त्याचा खूप आनंद आहे मला.
शिवसैनिक आहे, मुस्लिम मावळा म्हणून मी आज शिवसेनेमध्ये खूप वर्षापासून काम करतो. आमचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे नगरसेवक एकनाथ भोईर साहेब यांच्या सोबत आम्ही खूप वर्षांनी जुळले आहे. आम्ही कामं करतो. भरपूर लोक कार्यक्रम ठेवत आहेत, आगळे वेगळे कार्यक्रम अ, वाढदिवसानिमित्त, दादाच्या वाढदिवसानिमित्त, यज्ञेश भाऊच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक कार्यक्रम आयोजित करत असतात. माझ्या माइंडमध्ये एक आला की बघितलं रिक्षावाल्यांची खूप व्यवस्था होते रिक्षा गॅस भरण्यासाठी. आता दोन तीन दिवसापासून विचार केला की एक आपल्या छोटीशी भेट म्हणून रिक्षा चालकांना, आणि जसं दादांनी सांगितलं, यज्ञेश भाऊंनी सांगितलं, ते तीच गोष्ट मी परत रिपीट नाही करणार. आणि एकच गोष्ट, एक छोटीशी कहावत आहे, ती मी सांगू शकतो तुम्हाला. हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा एकनाथ भोईर साहब अब भी सब भी सब पे भारी है.
पण धन्यवाद. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, एकनाथ भोईर दादा एवढे म्हणजे आमच्या वार्ड क्रमांक त्यांच्यामध्ये आम्ही राहतो. त्यांनी माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेस माझा मुलगा ऑफ झाला होता, तर त्यांनी मला लाख मोलाची मदत केली होती, त्याच्याबद्दल धन्यवाद. आज
उपक्रम नेमला आहे आणि खरोखरच अ, दादा हे लाडक्या बहिणीसाठी खूप अ, वेगवेगळे उपक्रम अ, राबवतात. अ, एकनाथ भोईर दादा म्हणजे अ, वागळेतील प- प्रमुख आहेत आणि ते वेळोवेळी अ, रिक्षाचालक महिलांना मदत करतात आणि कोणताही उपक्रम असला की पहिले रिक्षा चालक बहिणीला पहिले प्राधान्य देतात.